अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आले सावरखेडा या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी अ, दर आठवड्याला अ, जे गोरे असतात त्यांच्या या ठिकाणी अ, म्हणजे काय बिनजोड असतात
बिनजोड आणि शंकरपटासाठी तयार.
त्यासाठी तयार करतात. तर आपल्याला थोडी माहिती दिली. तर कसं असतं आपले नियोजन नेमकं?
अ, नमस्कार, मी अखिल भारतीय बैलगाडा संघटना शहर अध्यक्ष विश्वजित सिंग गौतम. आम्ही दर आठवड्याला इथं अ, मैदानाचं आयोजन करतो आणि पुढील मैदानासाठी वासरं कसे तयार होतील, कोणता बैल आतून पळेल, कोणता बैल बाहेरून पळेल, यासाठी आम्ही गावातले, तालुक्यातले, परिसरातले आम्ही वासरं तयार करून इथं त्यांची प्रॅक्टिस घेत असतो आणि आपसामध्ये एकदम हिळून मिळून प्रेमाने. आणि आदरणीय जाफराबाद भोकरदन विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष भाऊ दानवे यांची ही जागा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तालुक्यातून आलेल्या कोणत्याही व्यक्तीकडून इथं एक रुपया न घेता फ्रीमध्ये आम्ही त्यांना सर्व सुविधा इथं उपलब्ध करून देतो. आणि मैदानासाठी, पुढील मैदानासाठी आम्ही इथं सर्व प्रकारचे देशी गावरान वासरं, खिलार वासरं हे कसे यांचं संगोपन करायचं, कशी तयारी करायची, कशी प्रॅक्टिस घ्यायची, हे प्रत्येक बुधवारी आम्ही इथं मैदानाचं नियोजन करून हे सगळं लोकांना शिकवतो.
आपण मित्रांनो बघू शकता की मैदान तयार करण्यात आलेलं आहे आणि आता इथं सध्या आपल्याला लाईव्ह बैलजोडी पाहायला भेटणार आहे. आता इकडे समोरून या ठिकाणी पुढे मित्रांनो आता बैलजोडी या साईडने इकडे अलीकडे येणार आहे. आता तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. चालू आहे इथं. इकडे हे लावण्याला तयारी केली. इकडे हे दाखव इकडे. चालू. हे बघा, हे जोड्या लावले आणि खूप या ठिकाणी जोड्या आल्या वेगवेगळ्या. तुम्ही तुम्हाला दाखवणार जोड्या समोर की अं, किती किती जोड्या आल्या. इकडे समोर जोड्या बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या गावून जोड्या आल्या आहेत मित्रांनो. हे बघा, इकडे सगळे मंडळी आले आहेत, जोड्या घेऊन आले मित्रांनो. आणि इकडे सम- इकडे पाण्यासाठी आले काही जण, काही जण जोड्या घेऊन आले सोबत. तर इथं जबरदस्त असे जोड्या आले, तुम्हाला मी दाखवणार आहे समोर. आता इकडे ते काम चालू आहे जोडणं, म्हणजे बैल दुखणं चालू आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, एक बैल जोडी आता आलेली आहे. हे बघा मित्रांनो, ही जोडी जिंकलेली आहे. आणि मित्रांनो, इकडे हे समोर बैल जोडी आहे. तर इथं पहिला नंबर आला मित्रांनो, हे बघू शकता मी इथे ही जोडी. तर हे मित्रांनो, ही जोडी या ठिकाणी विनर झाली. तर मित्रांनो, आज या ठिकाणी वेगवेगळ्या जोड्या आल्या होत्या. हे बघा, आता इथला संपलेला आहे कार्यक्रम, आता हे चाललेलं आहे वापस.
हम्म. तर मित्रांनो, आजच्या याच्यामध्ये ही जोडी विनर झालेली आहे. कुठली जोडी आहे? डाबरा.
रियाज भी काय, रियाज भी ये दो, रियाज भी काय, मैं बुलाऊंगी, ये देंगे ना यहाँ पे इंटरव्यू. मैदान में खड़े जाओ.